Ganeshotsav नाशिकचा मध्ये मी Vijay Golesar आपलं सगळ्यांचं स्वागत करतो आहे. आज आपण उपनगरच्या इच्छामणी गणेश मंदिराची माहिती घेणार आहोत. उपनगरच्या श्री इच्छामणी गणेश मंदिराजवळ मी आलेलो आहे. खरं सांगायचं तर उपनगरची ओळख किंवा आयडेंटिटी हा इच्छामणी गणेश हीच आहे. अत्यंत प्रशस्त, स्वच्छ आणि नीटनेटक्या इच्छामणी गणेश मंदिरामुळेच उपनगर ओळखलं जातं असं जर म्हटलं तर ते वावगं ठरणार नाही. या मंदिरात प्रवेश करताच इथली भव्यता आणि प्रशस्तपणा आपल्या नजरेस पडतो. कळसाचं दर्शन म्हणजे देवाचं दर्शन असं मानतात. आपण आल्या आल्या श्री इच्छामणी गणेशाच्या कळसाचं दर्शन घेतलं आहे. या गणेशाच्या गाभाऱ्यासमोर अतिशय भव्य असे एक सभागृह आहे. हजार दीड हजार माणसं अगदी सहज सामावून जातील इतके भव्य हे सभागृह आहे. विविध संस्थांच्या सभा या ठिकाणी संपन्न होतात. हे सभागृह आणि हा सगळा परिसरच अतिशय रमणीय आहे. आता आपण गाभाऱ्याकडे जाऊया. अर्धगोलाकार उंच ओट्यावर श्री इच्छामणी गणेश तसेच त्याच्या दोन्ही बाजूंना रिद्धी आणि सिद्धींच्या प्रतिमा ठेवलेल्या आहेत. हा गाभारा देखील अतिशय भव्य आहे, प्रशस्त आहे आणि मुख्य म्हणजे स्वच्छ आणि शांत देखील आहे. भाविकांच्या मनातल्या इच्छा पूर्ण करणारा तसेच नवसाला पावणारा गणराया म्हणून श्री इच्छामणी गणेश विशेष प्रसिद्ध आहे. इच्छामणी गणेश मंदिराची स्थापना एकोणावीसशे शहाऐंशीच्या गुढीपाडव्याला झाली.
चंद्रकांत जोशी उर्फ दादा महाराज हे पूर्वाश्रमीचे शिक्षक होते. त्यांना आध्यात्मिक अनुभूती झाल्याने त्यांनी महाराष्ट्रात एकवीस गणेश मंदिरं बांधण्याचा संकल्प केला होता. त्याप्रमाणे त्यांनी जळगाव, धुळे, नंदुरबार, सोलापूर, नाशिक आणि मध्य प्रदेशातील भोपाळ या ठिकाणी मंदिरे बांधली. त्यांच्या संकल्पनेतील एक मंदिर म्हणजे उपनगरचे हे इच्छामणी गणेश मंदिर. या गणेशाची प्राणप्रतिष्ठा देखील दादा महाराज यांच्या हस्तेच करण्यात आली होती. या गाभाऱ्यात विनायकी चतुर्थी आणि संकष्टी चतुर्थीला एक्कावन्न वेळा अथर्व शीर्षाचे पठण केले जाते. इच्छामणी गणेश हा सर्वत्र प्रसिद्ध असून येथे केवळ नाशिककरच नाही तर परप्रांतातले लोक देखील दर्शनासाठी येतात. गणेशोत्सवातील दहा दिवस येथे विविध कार्यक्रम होत असतात. अशा वेळी मंदिरावर रोषणाई केली जाते. इच्छामणी येथील सुप्रसिद्ध गणपती मंदिराचे पुजारी श्री अरुण देशमुख आपल्या समवेत आहेत. गेली अठरा वर्ष ते या इच्छामणी गणेशाची पूजा करतायत. या गणपतीविषयी आपल्याला सांगतायत श्री अरुण देशमुख.
मंदिराची स्थापना एकोणीसशे शहाऐंशी साली दादा महाराज जोशी यांच्या हस्ते झाली आणि सर्व भाविकांनी त्यांना व्यवस्थित प्रत्येक वेळेस सहकार्य करून मोठ्या प्रमाणात गणेश यज्ञ करण्यात आला आणि आता आपल्या मंदिराला अडतीस वर्ष पूर्ण होत आलेले आहेत आणि इच्छा संपूर्ण पंचक्रोशीत आणि मान्यता पावलेला हा इच्छामणी गणेश मंदिर आहे आणि सर्वांची इच्छा पूर्ण करतो म्हणून त्याला इच्छामणी म्हटलं जातं. या पद्धतीने इथे प्रत्येक वेळेस चतुर्थीला भरपूर प्रमाणात गर्दी असते आणि मोठ्या प्रमाणात उत्सव केला जातो. तसंच हा उत्सव प्रतिवर्षी गुढीपाडवा ते द्वादशीपर्यंत हा उत्सव चालू असतो आणि प्रत्येक चतुर्थीला आणि गणेश जयंतीच्या वेळेस मोठा गणेश यज्ञ या केला जातो.
या गणपतीची जी नित्यपूजा केली जाते त्याविषयी जरा सांगा.
नित्यपूजेमध्ये सकाळी अभिषेक अभिषेक पूजन केला जातो. नंतर आठ ते अकरा रोज अभिषेक पूजन चालू असतं. त्यानंतर दुपारी चार ते सहा या वेळेत पण अभिषेक पूजन केलं जातं, कारण बाहेर गावून आलेले लोक असतात त्यांना पण इच्छा असते अभिषेक पूजा व्हायची. त्याप्रमाणे चार ते सहाच्या दरम्यान अभिषेक केला जातो आणि रोज सकाळी साडेसातला आणि संध्याकाळी साडेसातला आरती असते. आणि चतुर्थीला विशेष म्हणजे चतुर्थी म्हणून अकरा वाजता एक अभिषेक पूजाची आरती केली जाते आणि चंद्रोदय ज्या वेळेस असेल त्या चंद्रोदयाच्या वेळेला मोठी आरती केली जाते.
श्री इच्छामणी गणेश मंदिराची स्थापना गुढीपाडव्याला झालेली असल्यामुळे दरवर्षी गुढीपाडव्यापासून बारा दिवस या ठिकाणी कीर्तन प्रवचनाचे कार्यक्रम आयोजित केले जातात. त्याचप्रमाणे इतर वेळी भागवत कथा, रामायण, महाभारत यातील कथा आणि व्याख्यानं यांचं आयोजन या ठिकाणी करण्यात येतं आणि यासाठी हजारो भाविक भक्त या ठिकाणी जमा होतात.